मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरांकडून पाच मोटरसायकली जप्त. पंढरपूर शहर पोलिसांची कामगिरी. पंढरपूर शहरामधून गणेश विसर्जना दिवशी दोन मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. त्याचा मागोवा घेत पंढरपूर शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे तपास करत सांगली येथे गेले होते. त्यानंतर गोपनीय माहिती मिळाली की आरोपी फिरोज नबीलाल मुल्ला, वय एकोणतीस वर्ष, राहणार जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, उद्धव प्रताप मिले, वय पंचावन्न वर्ष, राहणार तांदुळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याने फेब्रुवारी व सप्टेंबरमध्ये एकूण चार मोटरसायकली चोरल्यात. त्या अनुषंगाने सदर आरोपीस काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाणेकडील एकूण चार गुन्ह्यांची कबुली दिल्यानं त्यातील चार गुन्हे उघडकीस आले. एकाच तपासात चार गुन्हे उघडकीस आल्यानं शहर पोलिसात चैतन्य पसरले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोसई राजेश गोसावी, पोलीस हवालदार सिरमा गोडसे, विठ्ठल विभुते, प्रसाद आवटी, सचिन हेंबाडे, पोलीस कॉन्स्टेबल कपिल माने, शहाजी मंडले, बजरंग बिचुकले, दीपक नवले तसेच सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी केले.